आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, Mahadhurala युट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. 31 जानेवारी पूर्वी निवडणुका घ्या असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला दिलेला आहे. यामुळं न्यायालयाच्या या आदेशामुळं महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका निवडणुकींना आता प्रचंड वेग आलेला आहे. यामुळं आता महापालिकेचा प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. या पार्श्वभूमीवर आपण कोल्हापूर शहरातील जे काही महापालिकेचे प्रभाग आहेत त्याचा आढावा घेत आहोत. आज प्रभाग आहे नेहरू नगर, याशिवाय मंडलिक वसाहत, महालक्ष्मी नगर हा जो परिसर, बुद्ध गार्डनचा काही परिसर आणि जवाहर नगर या परिसरात म्हणजे प्रभाग क्रमांक 13, या प्रभाग क्रमांक 13चा आढावा आपण आज घेणार आहोत. या प्रभागात तब्बल 4 ते 5 माजी नगरसेवक मैदानात उतरणार आहेत. त्यामध्ये वहिदा सौदागर आहेत, विजय सूर्यवंशी आहेत, नियाज खान आहेत, भूपाल शेट्टे आहेत, बारामती आहेत. याशिवाय 4 घराण्याचं वर्चस्व या एकूण प्रभागावर आहे. म्हणजे गेले अनेक वर्षे या प्रभागात 4 घराण्याचं एकूण सातत्यानं निवडणूक लढवतात आणि निवडून येतात. त्यामध्ये सोनावणे घराणं असू दे, भूपाल शेट्टे असू दे, भुरके यांचं घराणं आहे. जे 3-4 घराणे जे आहेत की अनेक वर्षे या प्रभागावर त्यांनी वर्चस्व ठेवून आहेत. यंदा आता सोनवणेंचे वारसदार आहेत निवडणुकीच्या मैदानात, भुरकेंचे वारसदार आहेत. 2-3 वेळा काटावर पराभूत झालेले मोठ्या नव्या ताकदीनं या मैदानात निश्चितपणे उतरणार आहेत. महाविकास आघाडीकडे सध्या तगडी ते तगडीचे 3-4 उमेदवार आहेत. महायुतीकडे सुद्धा मोठे बलवान उमेदवार असल्यामुळे या इथली झुंज ती अतिशय जोरात होणार हे नक्की आहे. काँग्रेसकडून इच्छुकांची संख्या इथं आता मोठी दिसते. एकूणच मुस्लिम समाजाचा एकूण वर्चस्व या मतदारसंघावर दिसतो. त्यामुळं या समाजातील अनेक तरुण आणि अनेक इच्छुक आता मैदानात उतरलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 13 प्रचंड चुरशीची होणार हे नक्की आहे. त्यामुळे या अनेक वर्षे ज्यांचं वर्चस्व आहे त्यांना आता ही नवोदित किंवा गेल्या 10 वर्षात ज्यांनी तयारी केली आहे ते कसं आव्हान देणार हे सगळ्यात महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर या प्रभागात नेमकं इच्छुक कोण आहे, त्यांची ताकद किती, त्यांचा एकूण काम किती, प्रभागात संपर्क किती, या सगळ्यांचा आढावा आपण या भागात घेऊया. त्यामुळं प्रभाग क्रमांक 13 यामध्ये सगळ्यात वजनदार उमेदवार आहेत ते भूपाल शेट्टे, जे माजी उपमहापौर आहेत, स्थायी समितीचे, परिवहन समितीचे माजी चेअरमन आहेत. 4 वेळा ते या मतदारसंघातून निवडून आले आहेत. त्यांची पत्नी एकदा निवडून आली आहेत. म्हणजे सर्वसाधारण प्रभागातून निवडून येण्याचा विक्रम त्यांनी केलेला आहे.
अभ्यासू नगरसेवक, प्रचंड अभ्यास असलेल्या आणि काम केलेल्या या नगरसेवकांचे पुन्हा एकदा या मैदानात उतरणार आहेत. अनेक पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. महापालिकेतल्या विविध भ्रष्टाचारावर त्यांनी आवाज उठवलेला आहे. यामुळं ताकदीचे उमेदवार म्हणून भूपाल शेट्टे यांचं नाव इथं घ्यावं लागेल. दुसरे आहेत सोनवणे घराणं, म्हणजे हरिदास सोनवणे 3 वेळा निवडून आलेत, उपमहापौर झाले. त्यांचे आजोबा रामकृष्ण सोनवणे उपमहापौर होते. पत्नी जयश्री सोनावणे या महापौर झाल्या. त्यामुळे आता तिसरी पिढी प्रवीण सोनवणे यांच्या रूपानं या मैदानात उतरत आहे. या शालिनी सोनवणे सुद्धा या निवडून आले होते या घराण्यातल्या. त्यामुळे विविध समस्या सोडवण्यावर भर दिल्यामुळे आणि 30 वर्षे प्रभागात वर्चस्व असल्यामुळे सोनवणेंचं आव्हान मोठं ठरणार आहे. महेश बराले जनसुराज्य पक्षाच्या वतीने इच्छुक आहेत. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वतीनं इच्छुक असलेल्या बराले यांचाही संपर्क या भागात अनेक वर्षे आहे. सामाजिक काम चांगलं आहे, त्यामुळे तेही या आव्हान निर्माण करणार आहेत. प्रसाद उगवे यापूर्वी राष्ट्रवादीच्या वतीनं मैदानात उतरले होते. 2 नंबरची मतं त्यांनी घेतली आहेत. 10 वर्षे ते अतिशय चांगलं काम करतात. परिवहन समितीचे माजी सदस्य आहेत. लोकसभा विधानसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीचं अतिशय चांगलं काम दाखवल्यामुळं ते आता कसं आव्हान निर्माण करणार हे पाहणं महत्वाचं आहे. रविकिरण गवळी जे भाजपचे मंडल अध्यक्ष आहेत राजारामपुरीचे, जवळजवळ 15 वर्षे महाई सेवा केंद्राच्या वतीनं या भागात त्यांचा संपर्क आहे. 50,000 आधार कार्ड त्यांनी मोफत दिले आहेत. आमदार अशोकराव माने यांचे भाचे असलेले रविकिरण गवळी हे आता भाजपच्या वतीने इच्छुक आहेत. याशिवाय आहेत हाजी अब्दुल हमीद शहाजहान मीर शिकारी उर्फ लालू, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष आहेत. यामुळे राजकारण समाजकारणात ते अनेक वर्षे आहेत. कोरोना काळात त्यांचं काम मोठं होतं. कुष्ठरोगी बांधवांची सेवा करण्यात ते नेहमीच पुढे असतात. राष्ट्रीय खेळाडू असल्यामुळं त्यांचाही संपर्क चांगला आहे. भुरके घराण्याचा वारसा आता यावेळी अनिरुद्ध भुरके हे सांभाळणार आहेत राजकारणाचा. दिलीप भुरके काँग्रेसचे सभागृह नेते पहिले होते. पद्मजा भुरके शिक्षण सभापती होत्या. नेहरूनगर शाळाच्या विकासात त्यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे. अनेकदा स्वच्छता अभियानचा पुरस्कार या विभागाला मिळाला. त्यामुळे 15 वर्षाच्या संपर्काच्या जोरावर आता अनिरुद्ध भुरके हे या निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. आणखीन एक महत्वाचे उमेदवार आहेत ते म्हणजे शाबाद अत्तार. 10 वर्षे समाजकारणात आहेत, राजकारणात आहेत. राष्ट्रवादीच्या वतीनं मैदानात ते उतरणार आहेत. अनेक वर्षे या पक्षाच्या वतीनं ते काम करतायत. त्यांच्या सौ सना अत्तार या देखील सक्रिय आहेत, त्याही या मैदानात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. रणजित मंडलिक जे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत, अनेक वर्षे शिवसेनेत ते काम करतात. जवळजवळ 25 वर्षे सेनेत काम सुरू आहे. पक्षासाठी त्यांनी यापूर्वी त्याग केलेला आहे. अनेक वर्षे संपर्क असल्यामुळं आणि समाजकारणात असल्यामुळं त्यांची उमेदवारी या ह्याच्यात अतिशय महत्वाची आहे. विजय सूर्यवंशी, काहीतरी नवीन करण्याचा ध्यास घेतलेले उमेदवार म्हणजे विजय सूर्यवंशी. विकासाचा अनेक कामं त्यांनी या प्रभागात केलेली आहेत. म्हणजे ऑक्सिजन पार्क असू दे, जनावरे धुण्यासाठी कट्टा असू दे किंवा जिवंत पाणी वापरण्याचा अनेक प्रयोग असू दे, अग्निशामक दलाचा जे काय पाणी उपसण्या केंद्र आहे ते आहे, आधुनिक बस स्टॉप आहे, मंगेशकर नगरातील उद्यान सुशोभीकरण त्यांनी केलं आहे. स्मार्ट प्रभाग करण्यासाठी त्यांनी अतिशय मोलाचे अनेक निर्णय घेतले. माजी सभापती होते, माजी नगरसेवक होते, त्यामुळं कामाच्या जोरावर वेगळं काही करण्याच्या मानसिकतेवर त्यांनी यापूर्वी अनेकदा म्हणजे जवळजवळ 3 वेळा या मतदारसंघात निवडून आले आहेत. त्यामुळं वेगळं काहीतरी नाविन्यपूर्ण करण्याचा ध्यास असलेल्या विजय सूर्यवंशी यांचंही या प्रभागात मोठं वर्चस्व निश्चितपणे आहे. काँग्रेसच्या वतीनं जावेद सय्यद हे आणखीन एक उमेदवार या मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक आहेत. लक्ष्मी वसाहत विकास तरुण मंडळाचे ते अध्यक्ष आहेत. याशिवाय JS sports 11 fighters cricket क्लबचे अध्यक्ष आहेत. अनेक वर्षे समाजकारणात असल्यामुळे काँग्रेसच्या वतीनं त्यांनी या मतदारसंघात मोठी फिल्डिंग लावलेली आहे. विद्यमान आमदार म्हणजे नगरसेवक जे 5 वर्षापूर्वी होते नियाज खान, शिवसेनेचे एकनिष्ठ असलेले नियाज खान सुद्धा या प्रभागातून मैदानात उतरणार आहेत. उबाटाचे हे नगरसेवक होते. अतिशय चांगलं काम यांचं आहे. जवळजवळ 7 कोटीचे निधी या प्रभागात त्यांनी खर्च केलेला आहे. संधी मिळालं त्याचं सोनं करून दाखवलेलं आहे. त्यांच्याशिवाय जाहिदा नियाज खान या सुद्धा या मैदानात उतरण्याची चिन्हे आहेत. त्या प्राध्यापक आहेत, उच्च शिक्षित आहेत. त्यामुळं नियाज खान यांची उमेदवारी या मतदारसंघात अतिशय महत्त्वाची आहे. आणखीन एक उमेदवार आहेत, गेले 20 वर्षे राजकारणात दमदार वाटचाल ज्यांची सुरू आहे ते म्हणजे शेखर जाधव. 2 वेळा त्यांनी निवडणूक लढवली पण अतिशय काटावर त्यांचा पराभव झाला. यावेळी ते काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरणार आहेत. अतिशय तयारी चांगली आहे, 2 वेळचा अनुभव पाठीशी आहे, तरुण मंडळाची फौज त्यांच्या सोबत आहे. त्यामुळं ते किंवा त्यांच्या पत्नी सौ श्वेता जाधव या दोघांपैकी एक कोणतरी मैदानात यावेळी उतरणार आहेत. तयारी जोरात केलेली आहे 10 वर्षे आणि एकूणच संपर्क चांगला असल्यामुळे त्यांची उमेदवारी सुद्धा या मतदारसंघात अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. दीपक थोरात गेले 15 वर्षे काँग्रेसचं काम करतात. युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून ते 6 वर्षे काम करत होते. पक्षाचा निष्ठावान शिवसैनिक आहे, त्यामुळं ते सुद्धा फुटबॉलच्या माध्यमातून ओळख आणि समाजकार्य यामुळे दीपक थोरात यांची उमेदवारी महत्त्वाची आहे. योगेश टांगसाळी भाजपचा हा कार्यकर्ता आहे, लोकांना मदत करणारा, राजस्थानी जैन मारवाडी समाजाचा हा कार्यकर्ता आहे. भाजपच्या सगळ्या योजना मतदारांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी यांचा नेहमीच पुढाकार असतो. व नगरसेविका वहिदा सौदागर आणि फिरोज सौदागर हे सुद्धा काँग्रेसच्या वतीनं इच्छुक आहेत. आपल्या नगरसेवक पदाच्या काळात तब्बल 8 कोटीची कामं यांनी केलेली आहेत. अतिशय स्वच्छ प्रतिमा ही त्यांची जमेची बाजू आहे. प्रामाणिक काम करणारा हा कार्यकर्ता आहे. त्यामुळे वहिदा सौदागर किंवा फिरोज सौदागर या दोघांपैकी एक जण या मैदानात उतरणार हे नक्की आहे. यांच्याशिवाय अनेक इच्छुक आहेत. त्यामध्ये इस्माईल बागवान आहेत, विजय पाटील आहेत, रणजित कांबळे आहेत, मोहसिन खान आहेत, प्रसन्न वैद्य आहेत, सौरभ कदम आहेत, प्रीतम यादव आहेत. म्हणजे इच्छुकांची संख्या मोठी आहे. सध्या तरी जवळजवळ 20 इच्छुकांनी या प्रभागातून तयारी सुरू केलेली आहे, आपले पत्ते ओपन केलेले आहेत. त्यामुळे आता या प्रभागात कोण नेमकं मैदानात उतरणार ते आरक्षणावेळीच कळेल. पण भुरके, शेटे, सोनावणे किंवा नियाज खान, सौदागर हे 5-6 उमेदवार हे 100% मैदानात उतरणार आहेत हे नक्की आहे. त्यामुळं नवोदित विरोधात जुने जाणते असा हा लढा निश्चितपणे या मैदानात पाहायला मिळेल. काँग्रेसची ताकद या प्रभागात जरा मोठी दिसते, त्यामुळे काँग्रेसकडून इच्छुकांची संख्या मोठी आहे. महायुतीच्या अनेक मोठे बलवान उमेदवार यांच्या या मतदारसंघात आहेत, त्यामुळे या मतदारसंघात मोठी झुंज निश्चितपणे पाहायला मिळेल. आणखीन काही इच्छुक उमेदवारांचे हालचाली सुरू आहेत, त्यांची नावं हळूहळू पुढच्या प्रभागात आपण घेता येईल. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर महापालिका प्रभाग क्रमांक 13चा हा आढावा आपण घेत असताना एकूणच झुंज मोठी होणार हे नक्की आहे. आपण असेच प्रभागाचे आढावा घेत राहू. या पुढचा प्रभाग आहे प्रभाग क्रमांक 20. 20 मध्ये कोणी इच्छुक असतील तर त्यांनी संपर्क साधावा. धन्यवाद. आपल्याला अशाच जर राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.